Vikas hi-tech नर्सरीमध्ये माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय असंख्य अशी कलिंगडाची रोपं उपलब्ध आहेत. ती शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कलिंगडाची रोपं खरेदी करत असाल तर महत्त्वाचे म्हणजे कलिंगड रोपामध्ये काय बघायचं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते कलिंगड रोप त्यामध्ये अशा पद्धतीचं उपसून त्या ठिकाणी कलिंगड रोपामध्ये असणारी जारवं म्हणजे खाली जे पांढऱ्यामुळे त्या ते सगळ्यात महत्त्वाचं काम करते. त्यामुळे पांढऱ्यामुळे किती येत्या, पांढऱ्यामुळे कशा येत्या, पांढऱ्यामुळेची चाल कशी आहे, हे सगळं त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. दुसरी गोष्ट बघितली पाहिजे ते म्हणजे त्याचा स्टंप. स्टंप हा निरोगी पाहिजे, स्टंप हा सशक्त पाहिजे आणि मजबूत पाहिजे. स्टंप जर मजबूत असेल तर त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये चांगली रोपं त्या ठिकाणी चिटक देते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याचा असणारा ग्रेनरीपणा म्हणजे हा काळोखीपणा देखील त्या ठिकाणी रोपामध्ये पाहिजे आणि तो तुम्हाला या ठिकाणी विकास हायटेक नर्सरीमध्ये बघायला मिळतोय. आता ही रोपं आहे ती फक्त थंडीसाठी आणि पावसासाठी लागणारी व्हरायटी माझ्या हातामध्ये, त्याचं नाव आहे विजय कलिंगड. तर ते गेल्या वर्षी देखील अनेक शेतकऱ्यांनी थंडीमध्ये आणि पावसामध्ये याची मोठ्या प्रमाणात लागवड केली. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 3 किलोपासून 6 किलोपर्यंत याचं एक फळ जाते. आणि त्यासोबत हे जर कलिंगड कापलं आपल्या प्लॉटमध्ये कुठलं देखील कलिंगड कापा, ते पूर्णपणे त्या ठिकाणी थंडीमध्ये देखील लाल भडक आतून निघतंय. आणि याचं वरचं जे कातडं असतं त्या ठिकाणी ते कातडं अतिशय जाड असल्यामुळं त्याच्यावरती कितीही लांबच्या मार्केटला जाऊ द्या, त्या ठिकाणी ते दबत नाही, खराब होत नाही. हे झालं खरं तर त्या कलिंगडच्या प्लॉटचं. मग सगळ्यात महत्त्वाचं असतं कलिंगडाचे रोपं अतिशय सशक्त मिळणं शेतकऱ्याला अतिशय गरजेचं असतं. रोपं जर तुम्हाला कमकुवत किंवा त्या रोपावरती कोणता जरी रोग असला आणि ती रोपं जर तुमच्या शेतामध्ये लावली तर तुम्हाला माहिती आहे मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्याचं नुकसान त्या ठिकाणी होतंय. आणि विकास हायटेक नर्सरीमध्ये अशा चांगल्या पद्धतीच्या क्लायमेट वातावरणामध्ये त्या रोपाची त्या ठिकाणी निगा राखली जाते. तुम्ही बघू शकता या बाजूला त्या ठिकाणी रोपाचं शॉर्टिंग देखील त्या ठिकाणी करायला चालू आहे. त्यामुळे प्रत्येक रोप हे अगदी लहान बाळासारखं वाढवलं जाते, रोपांची निगा राखली जाते, काळजी घेतली जाते. त्यामुळे विकास हायटेक नर्सरीचं प्रत्येक रोप हे शेतकऱ्याचं बळ वाढवणारं रोप ठरणार आहे.